नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे साऊथ ईस्ट सेंट्रल रेल्वे अंतर्गत नागपूर डिव्हिजन अंतर्गत अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यासाठी अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरून तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. अप्लाय करण्याची शेवटची तारीख नऊ मे दोन हजार चोवीस राहणार आहे. यासाठी दोन वेगवेगळे वर्कशॉप्स आहेत मित्रांनो, ज्यामध्ये नागपूर डिव्हिजन आहे. नागपूर डिव्हिजन अंतर्गत जर बघितलं तर फिटर ट्रेडच्या नव्वद जागा आहे, कार्पेंटर तीस, वेल्डर एकोणीस, कोपा एकशे चौदा, इलेक्ट्रिशियन एकशे पंच्याऐंशी, स्टेनोग्राफर इंग्लिश एकोणवीस, प्लंबरच्या चोवीस, पेंटरच्या चाळीस जागा आहे, वायरमनच्या साठ आहे, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकच्या बारा, डिझेल मेकॅनिकच्या नव्वद जागा आहे, अपहोलस्टेरर म्हणजे ट्रिमरच्या दोन जागा आहे, मशिनिस्टच्या बावीस जागा आहे, टर्नरच्या दहा, डेंटल लॅबोरेटरी टेक्निशियनची एक जागा आहे, हॉस्पिटल वेस्ट मॅनेजमेंट टेक्निशियनच्या दोन, हेल्थ सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या दोन आणि गॅस कटरच्या सात वॅकन्सी आहे. यानंतर स्टेनोग्राफर हिंदीसाठी आठ जागा आहे, केबल जॉईंटरसाठी दहा, डिजिटल फोटोग्राफरसाठी सध्या वॅकन्सी मेन्शन केलेल्या नाहीत. त्यानंतर ड्रायव्हर क्र कम मेकॅनिकसाठी जर बघितलं तर दोन जागा आहे, मेकॅनिक मशीन टूल मेंटेनन्सच्या बारा, मेसन बिल्डिंग कन्स्ट्रक्टरच्या सत्तावीस जागा. अशा प्रकारे सातशे अठ्ठ्याऐंशी जागा ज्या आहे या नागपूर डिव्हिजनच्या आहे. यानंतर आहे वर्कशॉप मोतीबाग. मोतीबागसाठी जर बघितलं तर फिटरच्या पस्तीस, वेल्डरच्या सात, कार्पेंटर चार, पेंटर बारा, टर्नरच्या दोन, सेक्रेटरियल स्टेनोच्या तीन, इलेक्ट्रिशियनच्या दहा वॅकन्सी. अशा प्रकारे त्र्याहत्तर वॅकन्सी या ठिकाणी आहेत. तर यासाठी जे आहे मित्रांनो, कोणत्याही एका डिव्हिजनमध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. एकतर मोतीबाग वर्कशॉपसाठी करू शकता किंवा नागपूर डिव्हिजनसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये त्यांनी दिलेलं आहे एलिजिबिलिटी कंडिशन, त्यामध्ये दहा एप्रिल दोन हजार चोवीसला तुमचं वय काउंट करण्यात आलेलं आहे. यामध्ये दहा एप्रिल दोन हजार चोवीसला तुमचं वय कमीत कमी पंधरा वर्ष, जास्तीत जास्त चोवीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये अप्पर एजमध्ये सूट त्यांनी दिलेली आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, दिव्यांग तसेच एक्स सर्व्हिसमॅनसाठी दहा वर्षाची सूट त्यांनी यामध्ये दिलेली आहे. यामध्ये मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन जर बघितली तर दहावीला किमान पन्नास टक्के गुण तुम्हाला असले पाहिजे. त्यानंतर दिलेलं आहे की नॅशनल ट्रेड सर्टिफिकेट म्हणजे एन सी व्ही टी किंवा एस सी व्ही टी मार्फत जे I T आयचं तुमचं सर्टिफिकेट राहतं हे असलं पाहिजे. आता I T I जो आहे हा तुमच्या रिलिव्हंट ट्रेडमध्ये असला पाहिजे. जसं की इलेक्ट्रिशियनसाठी करत असाल तर इलेक्ट्रिशियन, फिटरसाठी करत असाल फिटर, जो काही ट्रेड दिलेला आहे त्या ट्रेडमध्ये तुमचा I T I झाला असला पाहिजे. जर त्या ट्रेडमध्ये I T I असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. आता यामध्ये निवड कशी रीतीने करणार आहे तर मित्रांनो, दहावीला जे आहे तुमचे पन्नास टक्के वेटेज राहील आणि पन्नास टक्के वेटेज जे आहे हे I T आयला राहील. अशा प्रकारे तुमचं जे आहे दहावी प्लस I T आयच्या आधारे जे आहे यामध्ये तुमची जे आहे मेरिट लिस्ट तयार केली जाईल आणि त्यानुसार तुमचे यामध्ये सिलेक्शन केलं जाईल. यामध्ये पॉईंट नंबर पाचमध्ये तुम्ही बघू शकता, candidate have to choose either Nagpur division or Motibagh workshop. तर नागपूर किंवा मोतीबाग वर्कशॉप या दोनपैकी कोणत्याही एकाच ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. जर दोन ठिकाणी अप्लाय केलं तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊन जाईल आणि फॉर्म पुढे जाणार नाही. यानंतर दिलेलं आहे ट्रेनिंग आणि स्टायपेंड. ज्या उमेदवाराचा I T आयचा कोर्स दोन वर्षाचा होता अशा उमेदवारांना आठ हजार पन्नास रुपये स्टायपेंड दिलं जाईल आणि ज्या उमेदवारांचा I T आयचा कोर्स एका वर्षाचा होता त्यांना सात हजार सातशे रुपये स्टायपेंड इतकं दिलं जाईल. यासाठी अप्रेंटिसचा कालावधी हा एका वर्षाचा राहील. मित्रांनो, यासाठी जे आहे ट्रेडनुसार अप्लाय लिंक जे आहे ॲक्टिव्ह करण्यात आलेले आहे. जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. यासाठी जे आहे मित्रांनो, जर समजा तुम्हाला ऑलरेडी अप्लाइड दाखवत असेल तर या ठिकाणी जे आहे त्यांनी हेल्पडेस्क नंबर दिलेला आहे. तर या हेल्पडेस्क नंबरमध्ये जो आहे तुम्ही त्यांना व्हॉट्सअपवरती त्याचा स्क्रीनशॉट टाकू शकता किंवा त्यांचा एक ईमेल I D दिलेला आहे, त्या ईमेल I डीवरती सुद्धा तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करू शकता की फॉर्म भरण्यास अडचण जात आहे. जसं की जे की मागच्या वर्षी जे तुम्ही अप्लाय केलं असेल तीच लिंक अजूनपर्यंत सुद्धा त्यांनी ठेवलेली आहे, म्हणजे नवीन ऑपॉर्च्युनिटी जी आहे ही त्यांनी क्रिएट केलेली नाही पोर्टलवरती. तर त्यासाठी जर समजा जर तुम्हाला नवीन ऑपॉर्च्युनिटी क्रिएट करण्यासाठी त्यांना सांगायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला स्वतःला त्या-, तुमचा जो काही इश्यू आहे त्याचा स्क्रीनशॉट काढून त्यांना जे आहे ईमेलवरती पाठवायचं आहे. त्यानंतरच ते नवीन ऑपॉर्च्युनिटी क्रिएट करतील आणि त्यानंतर तुम्हाला अप्लाय करता येईल. जर त्यांनी नवीन ऑपॉर्च्युनिटी क्रिएट केल्या तर मी ट्रेडनुसार अप्लाय लिंकसुद्धा अपडेट करून देईल आणि तुम्ही तिथून अप्लाय करू शकाल. तर मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचण जात असेल तर या हेल्पडेस्क नंबरवरती जरूर त्यांना कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा किंवा ईमेल करा, कुठल्याही प्रकारे त्यांना कॉन्टॅक्ट करून जो आहे हा इश्यू सांगा, कारण त्यांनी ज्या लिंक्स आहे या अपडेट केलेल्या नाही आहे. दोन हजार वीसपासूनच्या या लिंक्स आहेत, त्यामुळे बरेच विद्यार्थी असे राहतात की मागच्या वर्षीसुद्धा अप्लाय केलं असेल, यावर्षीसुद्धा ते अप्लाय करतात, तर त्यांना ऑलरेडी अप्लाइडचा हा इश्यू शो करू शकतो. तर जे नवीन उमेदवार राहतात, जे फ्रेश कॅन्डिडेट राहतात, त्यांना अशा प्रकारचे इश्यू येत नाही, कारण ते या लिंकवरती पहिल्यांदा अर्ज करतात, त्यामुळे त्यांचा अर्ज जो आहे हा डिरेक्टली येऊन जातो. परंतु ज्या उमेदवारांनी याआधीसुद्धा अप्लाय केलं असेल तर त्यामध्ये त्यांना ऑलरेडी अप्लाइडचा इश्यू येऊ शकतो, त्यासाठी त्यांनी हेल्पडेस्कला जरूर कॉन्टॅक्ट करायचा आहे. दोन ऑप्शन आहे, एक व्हॉट्सअप नंबर आहे आणि एक ईमेल I D आहे. त्यावरती तुमचा जो काही इश्यू आहे, जसं की ऑलरेडी अप्लाइड दाखवत आहे, तर ते त्यांना व्हॉट्सअप आणि ईमेलद्वारे सांगायचं आहे.
तर अशा प्रकारे ही जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हिंदी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेमध्ये ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जाहिरात डाउनलोड करायची असेल किंवा ऑनलाईन अप्लाय करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरून तुम्ही अप्लाय करू शकता. जाहिरातसुद्धा डाउनलोड करू शकता. फॉर्म भरून पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला टेलिग्रामला मेसेज करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.